पैसे नाही दिले पाहिजे, जमीन जायचे म्हणजे आम्ही बोलाच येत ना. आम्ही ते आता आमच्या ते वर्षाशी आमच्या पोरांना सांगा बोला केस देईन पोरांना, माझे पोरांना ना
पैसे नाही देत म्हणजे आम्ही
बोलाच येत ना आम्ही.
तुम्ही याच्या आधी कितीदा गेले होते तहसील ऑफिसला वगैरे?
आम्ही ते तसं ना ऑफिसला ना आम्ही ते पैसे सोडले ताचे घरा गेले. आम्ही 4-5 120 ते घ्याव तर आमदा सांगत जा तुम्ही बोलीत नाही देत आमदा.
बरं, काल काय झालं?
कालीच आमचं कालीच
एक एक
मारत पोलीस हा,
तुम्हाला सगळ्यांना मारलं?
माझ्यावरून मी पकडलं ना, माझ्यावरून ओढत नेला
पोलीस बायांनी मारलं का
पोलिसांनी मारलं.
पोलिसांनी मारलं. माझे पण हे मांडीला भरपूर लागले.
काय केलं म्हणून तुम्हाला
आम्ही काय पण नाही केलं,
काहीच नाही केलं.
एकेकाने बोला, एकेकाने, एकेकाने, एकेकाने.
बरं, आता तुमचं काय म्हणणं आहे?
आता काय म्हणणं आहे आमचं, आमच्या जमिनीचे पैसे पाहिजे, झाडाचे
पैसे पाहिजे,
आमच्या आखान सगळ्याचे पाहिजे.
पाहिजे.
म्हणजे आम्ही
तुम्हाला झालेल्या नुकसानीची भरपाई पाहिजे.
पाहिजे, हा पाहिजे पाहिजे.
हे कपडे तुझे कोणी फाडले? हे कपडे पोलिसांनी फाडले.
पोलिसांनी, पोलिसांनी.
अजून कोण कोणाचे कपडे फाडले?
माझं चपलं पण जिकडे तिकडे माझ्यावरून ओढत घेऊन गेले, मला पाडलं ना माझ्यावरून.
गोल्या गोल्या
पुरुष होता.
फासून टाकत.
काल मोबाईल फोडलाय बाईचा.
मोबाईल तुझा पण फोडला? मोबाईल
मोबाईलचा
मोबाईल पण तोडला. एका हातात
पकडलं.
दोन बायांनी तुला पकडलं, पोलीस बायांनी त्यांनी पकडला ना. मोबाईल कसा फोडला?
पोलीस पण होता.
पोलिसांनी मारलं पण तुला?
पला पला असं सांगतो.
कुठे मारलं तुला? ये इकडे.
दाखव दाखव पाय दाखव दाखव, पाय पाय दाखवा, पाय दाखवा.
पण म्हणजे
हा, इकडे काठीने मारलं पोलिसाच्या.
मी वायर पण माझ्या 5000 आणला, तो तोडून टाकला. आणि मी सांगतो का की माझं वायर काढून द्या असं, तर तो पण नाही काढून दिला.
कशाची वायर होती?
लाईट.
लाईटाची. ती कुठं नेली मग?
आमच्या घरी नेली ना.
हो, ते वायर काढली त्यांनी का नाही काढली?
नाही काढली.
तशीच आहे. तोडून टाकली.
ये बाई, ये ये पुढे कोण आहे? ये, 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 ये,
काय केलं पोरी?
ये.
जरा मागे
मागे जवळ जवळ.
आम्हाला ही मेक्सी कपडे फाडले ना, पाण्यात धक्का पाडले. पोलीस आम्हाला पकडून ना 115 धक्का होत ना बसवत ना. तुम्ही बोलू नका, तुमचा काय बोलव ना आहे असं आमचं सांग हे पोलीस.
आपण एक महिला आहे, तिची व्यथा जाणून घेतली, पण त्या आता सध्या तरी तिची भाषा आपल्याला कळत नाही. एक दुसरी ताई आहे, ती आपल्याला समजून सांगणार आहे. ताई, इकडे काय बोलशील?
ह्यांचा काल म्हणजे असं मारहाण केलं, काही मेक्सी पण त्यांची फाडून टाकली, म्हणजे सरासर महिलांवरती खूप म्हणजे अन्यायासारखा झाला. तसं काल म्हणजे नाही करायला पाहिजे होतं, ते त्यांचा हक्क मागत होते, दुसरं त्यांचं काही नाही, म्हणजे असं मारहाण नाही करायला पाहिजे होती.
आमच्या सूत्राकडून कळतंय का तुम्हाला मारहाण झाली, तर ते खरं आहे का? मारहाण झाली?
हा सर, म्हणजे पुरुष पोलीस वगैरे कोणी आणला म्हणजे मोबाईल पण तोडून टाकले. ते आपल्या हक्कासाठी, ते म्हणजे आमची जमीन वाचेल, पैसा वाचेल, त्याच्यासाठी म्हणजे खूप धावपळीने लोक काही आमचं काहीतरी वाचेल त्याच्यासाठी भरपूर त्याने धडपड केली, पण उलट त्यांच्यावरच खूप अत्याचार सारखं झालं.
तुम्हाला पुरुष पोलिसांनी मारलं का महिला पोलिसांनी?
पुरुष नाही,
पुरुष आहेत मारला.
तुमचा अधिकार मिळावा हा तुमची भावना होती.
हो, आमचा म्हणजे भेटायलाच पाहिजे.
असे किती एकूण शेतकरी आहेत?
शेतकरी
सगळे ते जेवढे इथे जमा झालेले आहेत ते हक्कासाठी जमा झालेले आहेत. कोणी म्हणजे जो ज्यांनी पैसे घेऊन राहिला तो आलाच नाही, पण जे आहे ते हक्कासाठी हक्क मागण्यासाठी जमा झालेले आहे.
आमचे नार नाही पण आम्ही
आपल्यासोबत आहेत काही महिला शेतकरी, आपण त्यांच्याकडून जाणून गेलो का कालची घटना का झाली. का ताई काय बोलशील?
कालची घटना अशी झाली की सकाळी सकाळी आम्हाला जे कल्पना पण नव्हती तसं कार्य घडून गेलं. जसं की आमचं भात वगैरे जागावरती होता झुडलेला, तसाच अंगणातच खळातच. मग ते तिकडे आमचे जे मिस्टर आहेत ते बाहेर गेले आणि बाहेरच्या बाहेर पोलिसांनी कसे उचलून घेऊन गेले मला माहीत पण नाही. आणि जेव्हा माहीत पडली तेव्हा तर त्यांना उचलून घेऊन गेले आणि त्यांना उचलून घेऊन गेले नंतर बायांना एवढी लाठी मारली, सर्वांना खेचा बुक्की केली आणि मारलं पण, कोणाचे कपडे तोडून टाकले, कोणाचे कानाचे हरले, कोणाचे गाठ्या वगैरे ते तोडून टाकले आणि सर्वांची एकदम अशी दशा करून टाकली काही सर्वजण एकदम घांगेसारखे होऊन गेलेले. कोणी कुठे रडत बसतो, कुठे कुठे काय. ते बायाने पण लेडीज पोलीस होते त्याने तर मारलंच, पण एक पोलीसवाला होता कोणतरी, त्याने पण बायांना एवढं अत्याचार केलं काही जेंट्स होऊन बायावर म्हणजे मारायला नको पाहिजेत होतं, पण त्याने पण मारलं. आणि आमची जी घटना जी घराची आमच्या खळाची जी अवस्था झाली ती भात वगैरे सर्व इकडे तिकडे होतं आणि घरात घेऊन जायला कोणीच नाही, सर्व बाया तर तिथे जमा झालेले होते आणि घरी कोणी नाही.
पण ते कोणीच आला नाही मदतसाठी. मी मदत घ्यायला इकडे पळाले तिकडे पळाले, पण कोणीच मदतसाठी आला नाही. एक समय असा आला का मी समोर पोलीसवाले होते त्यांच्याकडे धावत गेली आणि सांगितलं काय माझे म्हणजे दुसऱ्या कामात नाही तुम्ही करून देत, दुसऱ्या कामं नाही करून देत, पण या आणि हे माझं जे दाण्यात जे धान आहे ते तर माझ्या घरी पोहोचण्यासाठी मदत करा. पण किती होते, 10-12 जण होते, पळून गेले. सांगतात की वेडी झाली. आता परिस्थिती तशी, ते काय करणार, घाबरून कापून सर्व एकदम इकडे तिकडे झालं. मग त्या सोडल्या आणि सैनिक होते किती तरी 15-20 सैनिक होते, त्यांच्याकडे गेले. परत सांगितलं काय दुसरे तर ते मदत नाही करत, पण तुम्ही तरी या मदत करायला, असे एकदम ओरडून सांगते, पण ते पण नाही आले. मग पोलीसवाले होते.
बाई तू सांग.
हा, त्याला बोलू दे, नंतर तू टाळशील. त्याचबरोबर आपल्या सोबत आहे महिला पण आहे, त्यांच्यावरती मारहाण झाली असा त्यांचा पोलिसांवर आरोप आहे. आपण त्यांच्याकडून जाणून घेऊ नक्की घटना काय घडली. बाई काय बोलशील?
मी काय सांगितलं, माझे आमचे झाडाचे पण नाही पैसे दिले आणि जागाचे पण नाही पैसे दिले. तसं तिकडे मी बोलत होतो तर मला एक पोलीसवाला आला, तुम्हाला पैसे पाहिजे ना, असं पल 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 असं करत आणि इकडे मारलं ना, माझं वायर तरी मला काढून द्यायचा, मला वायर पण काढून दिला आणि मोबाईल कुठे पडला तर मोबाईल पण फोडून टाकला.
दाखवतो मोबाईल. म्हणजे मोबाईलचे नुकसान झाली, शेतीचे नुकसान झाली,
नुकसान झाली शेतीची, माझ्या वायराची पण, माझा मिस्टर पण आहे, मला आता कोण आणून देणार असं मी सांगितलं.
ही होती एक विधवा बाईची व्यथा. त्याचबरोबर एक दुसरी पण महिला आहे, तिला पण झाली. बाई तुझा काय बोलशील?
मला काय बोलती, मला ते काही पण नाही, माझा काय तसं मी माझा आता या बेरूस होता माझा, ते मी लादनेत ते मी सांग माझा डिकरा दे, माझा पोर पाहिजे असा करून मी धाव, ते मला फेडून टाक पोलीसवाला, पोलीसवाला फेडून टाकत ते मला पण पाडून ना काय ना कायच केलं. तर मी सांगला का मला नाही, मग तुम्ही काय गाठी माझ्या गाठी तोडून टाकली ही आहे आणि सावनाची अशी ती टाकली, फुली टाकली, म्हणजे पाडून टाकली. मग आम्ही करतो गौस नाही सापडली ना, गोसन काय या काय असं या मारेल आहे, मारेल लागला या लागले दिला आहे ना अख्खा या मोडून टाकले, या अख्खा असा मोड नाही या असा करून देत नाही आम्हाला, देत.
कालच कोचाईचा व्हिडिओ संपूर्ण बघितल्या आणि कालच्या ह्याच्यामध्ये आदिवासी महिलांवर पुरुष पोलिसांनी म्हणजे मारले, त्यांना काही कपडे फाडले आहेत. अशा पद्धतीने अमानुष मारहाण होताना दिसल्यानंतर आम्ही कोचाईमध्ये आलो. ह्या महिलांच्या ह्याच्यात शेतकऱ्यांमध्ये मोठ्या पद्धतीने असंतोष निर्माण झालेला आहे. तलासरीमध्ये कोचाईमध्ये जो प्रकार चालू आहे हा दडपशाहीचा भाग आहे आणि दलालांनी चालू केलेला हा सावळा गोंधळ आहे. ह्या याच्यामध्ये प्रकल्पामध्ये जर बघितलं तर प्रांत ऑफिसचे अधिकारी, त्याच्यानंतर तो पीरदादा म्हणून पीर म्हणून कोण आहे, अशा पद्धतीने दलाल बसलेत आणि ह्यांनी हे अशा पद्धतीने हे षडयंत्र रचून शेतकऱ्याला ज्याचं हे आहे, हे शेतकऱ्याला जे पैसे मिळायला पाहिजे ते शेतकऱ्याला त्याच्या पद्धतीने पैसे मिळत नाही आहेत. शेतकऱ्याला जो अर्धा भाग जायला पाहिजे किंवा जो वर्षानुवर्ष हे करतो, वर्षानुवर्ष शेती करतो, त्यालाही एक रुपया दिला जात नाही आणि हा उद्रेक चालू झालाय. ज्याची तिसरी चौथी पाचवी पिढी इथे काम करते त्यांना त्यांच्या शेतीतले असेल, त्यांना नारळ, त्यांचं शिंदीचं झाड असेल, त्यांचं त्याच्यानंतर आंब्याचं झाड असेल, त्यांच्या मोहाचं झाड असेल, ही सगळी झाडं उद्ध्वस्त करून अशा पद्धतीने एक बाई तर तिथे झोडत होती, ते भात न्यायचं होतं, ते भात सुद्धा तिला घरी नेता नाही आलं. अशा पद्धतीने प्रचंड घाबरलेली होती आणि जवळजवळ एका हेक्टरला 50 ते 60 हजार रुपये खर्च येतो आणि मिळतात तर किती, 70 ते 80 हजार रुपये मिळतात. 30 हजारासाठी तिचे 60 हजार रुपये पाण्यात गेले. अशा पद्धतीने हे होत असतं. बऱ्याचशा लोकांचे मोबाईल फोडून टाकले, बऱ्याचशा बायांना मारलं, बऱ्याचशा पुरुषांना मारलं आणि जे विरोध करत होते त्यांना सगळ्यांना अशा पद्धतीने दाबण्याचं अमानुष काम या सरकारच्या माध्यमातून चालू आहे. असं जे सरकार आहे, सबके साथ सबका विकास, हे का तुमचं सबका साथ सबका विकास? आदिवासी लोकांवर अन्याय होतो तर या जिल्ह्याचा जिल्हाधिकारी गोविंदजी बोडके यांची सर्वस्वी जबाबदारी आहे का इथल्या असलेल्या आदिवासी, हा आदिवासी जिल्हा आहे, ह्याची जबाबदारी पालक म्हणून जिल्हाधिकाऱ्यांची आहे. त्यांचे हक्काचे पैसे त्यांना मिळालेले नाही ना, त्यांच्या याच्यावर अशा पद्धतीने बुलडोजर चालवत असतील तर हे UP Bihar नाही, हे महाराष्ट्र आहे. इथल्या असलेल्या शेतकऱ्याच्या पाठीमागे महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटी सातत्याने उभी राहिलेला आहे, पुढेही राहणार आहे. आमचे नेते माननीय राहुलजी गांधी असतील, नानाभाऊ पटोले असतील, हे सातत्याने सांगत असतात डरो मत. ज्या यांच्यामध्ये जे भीतीचं वातावरण निर्माण झालेलं आहे ते कमी करण्यासाठी काँग्रेसचे महाराष्ट्र प्रदेश आदिवासी काँग्रेसचे अध्यक्ष बळवंतजी गावित साहेब असतील, याच्यानंतर इथले आमचे वरिष्ठ उपाध्यक्ष मधुकर चौधरी असतील, त्याच्यानंतर इथले कार्याध्यक्ष तालुक्याचे कुरकुट असतील, हे सगळे आम्ही सातत्याने या लोकांच्या संपर्कात आहेत आणि एकाही आदिवासी बांधवावर अन्याय झालेला आम्ही सहन करणार नाही, त्या ताकदीने त्यांच्या पाठीमागे उभं राहू. आगामी काळामध्ये आम्ही बघतोय का ह्या 2 दिवसामध्ये जर ह्यांचे प्रश्न जर सोडवले नाही तर आम्ही वेगळ्या पद्धतीने आंदोलन उभे राहणार आणि इथल्या असलेल्या प्रत्येक आदिवासी शेतकऱ्याच्या मागे, प्रत्येक भगिनीच्या मागे आम्ही उभे राहणार. बहिणींना 1500 रुपये दिलं म्हणजे नाही, बहिणीच्या हिताचं संरक्षण करायचं आहे. बहिणीवर अशा पद्धतीने लाठीकाठी चालवत असतील तर ह्या गोष्टीचा आम्ही निषेध करतोय आणि अशा पद्धतीने लोकांना नाडवण्याचं काम हे सरकारमध्ये चालू आहे. इथले केंद्राचं सरकार तेच करते, राज्याचं सरकार तेच करते. अशा पद्धतीने त्यांना भूमिहीन करण्याचं काम चाललं आहे. हा विकास आमच्यासाठी नाही आहे, हा धनाढ्यांसाठी विकास आहे. आणि आम्ही तरीही या प्रकल्पाला विरोध नाही, आम्हाला आमच्या हक्काच्या जमिनी आहेत, त्याचे हक्काचे पैसे आम्हाला मिळायला पाहिजे, त्यासाठी विरोध आहे. आम्ही प्रकल्पाला मदत करतोय, परंतु आम्ही आमच्या जागा दिल्या असताना आमच्या हक्काचे पैसे दलालांच्या घशात जात असतील तर आम्ही खपवून घेणार नाही. आणि अशा पद्धतीने हे सांगण्यासाठी आम्ही इथे आज आलेलो आहे.
तुम्ही कोर्टात पाठवलं का? तर कमिशन भेटलं नाही म्हणून. नाही, कमिशनचा हा विषय आहे, हा विषय पूर्ण कमिशन आहे. ज्यांनी ज्यांनी महसूल खात्याला कमिशन दिलं नाही ना, ज्यांनी ज्यांनी महसूल खात्याला आणि डिपार्टमेंटला कमिशन दिलं नाही ना, त्यांचे पैसे कोर्टात वर्ग केलेले आहेत. आणि ज्यांनी महसूल खात्याला आणि तुमच्या सगळ्या डिपार्टमेंटला पैसे दिले आहेत ना, त्यांचे पैसे वर्ग केलेले आहेत.
तुम्हाला वाटत असेल पण तसं काही वस्तुस्थिती काय
तुम्हाला वाटत नाही, हे खरं आहे, याची चौकशी झाली पाहिजे. आणि हे तुम्ही जे दादागिरीने चालू केलेलं काम आहे बंद करा त्वरित.
काम नाही बंद.
का नाही बंद होणार? का नाही बंद होणार? का नाही बंद होणार? आमचे पैसे द्या, आमचे पैसे द्या, मग आमचे पैसे द्या, मग आमचे पैसे द्या.
जे पात्र होते सगळ्यांना पोहोच झाला.
पात्र पैसे दिले नाही
सर, 2 मिनिट माझा एक टका म्हणून सांगितलं ना मी.
वाद कोणाचा दाखवा ना तुम्ही. वाद तुम्ही निर्माण केलेला आहे, वाद तुम्ही निर्माण केलेला आहे.
जेव्हा सर्वे केला ना त्यावेळेस सांगितलं की जो ज्याचं पोझिशन आहे, जो जागेवर आहे त्यालाच पैसे भेटेल, असं करून सर्वे केलेलं आहे. सर्वेमध्ये नावं पण आहेत आणि नंतर
आणि जागेवर येऊन सर्वे केलाच नाहीये. जागेवर येऊन सर्वे केला असेल तर इथे कसणारी लोक वेगळे आहेत. मग तुम्ही ज्यांना पैसे वर्ग केले त्यांना त्यांच्याकडून जमिनी घ्या ना, त्यांच्याकडून तुम्ही जमीन का नाही घेत?
तिथं त्याच्या घरी
ज्यांना तुम्ही पैसे वर्ग केले, समजा मला पैसे वर्ग केले तर माझी जमीन मला मेन माल बाउंड्री मारून घेतली आणि 144 लागू केला, म्हणजे दादागिरी झाली ना. म्हणजे आम्हाला द्यायचीच. अजून तर सरकार नाही बसत तेव्हा तुमची दादागिरी चालू झाली. सरकार बसल्यावर काय होईल विचार करा.
आमची काय दादागिरी नाही,
दादागिरीच आहे ना ही, तुमची दादागिरीच आहे.
तुम्हाला अपीलमध्ये जायचं, प्रांत ऑफिसला जायचं,
ज्याला पैसे भेटले नाही, ज्या
आमची जमीन इथे आम्ही कशाला जाऊ प्रांत ऑफिसला? आम्ही जमीन विकायला थोडं निघाले.
तुम्ही
तुम्हाला पाहिजे होती ना, तर तुम्हाला मोबदला द्यायला पाहिजे होता ना.
आम्ही विकायला थोडं काढलेलं.
का नाही देताय? हे कशाला कोर्टात
पूर्ण वेळ ऑफिस होते.
काय नाही, सगळ्यांना नेऊन ठेवलेलं पोलीस स्टेशनला बसून. काय नाही, कोणाला काय ठेवलेलं नाही, कोणाला तिघे जण कोण आहे ते?
बोला बोला.
त्यांना लवकर पण नाही करून दिले.
याला बसून ठेवलेला.
याला काय बसून ठेवलं? याला
याला बसून ठेवलेला.
अजून कोण?
याला बसून ठेवलेलं.
असं पकडलं.
अरे मूळ मालकाला तुम्ही बसून ठेवायचं.
डायरेक्ट हा जो भाग आहे ना, हा जेसीबी वरती आपटलं त्याने.
हा,
त्याला म्हणजे ती ती जाणून बुजून नाही केले. खोटरे साहेबांची चुका नव्हती, पण त्यांनी एट ए टाइम मला उचललं, तसंच मशीनी चालू करायला लावले आणि मशीनवर टाकलं तर इथून मारा आणि इथून मारला.
ऐका, दुसरा कुठे गेला तो मोबाईल 40,000 फोडलाय. 40, हा कुठे गेला 40,000चा मोबाईल? हा बघा, या माणसाचा 40,000चा मोबाईल काल जेसीबी खाली फोडला.
ठीक आहे, ठीक आहे.
बोला, सांगा.
अरे ठीक आहे, ठीक आहे, बाकी सगळ्या गोष्टी माहिती आहे. ठीक आहे, जे मुद्दे आहेत त्या मुद्द्यावरती बोलायचं.
आणि सर, हा सरांनी माझ्या केसाला पकडून अरे त्यांच्या नावावर
अरे.
तुम्ही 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 शब्द फिरवत आहेत, तुम्ही पात्र पात्र करत आहेत.
जमीन आहे, त्यांना मिळालेला आहे.
पात्र ठरवले कोणी सांगा ना.
ज्याच्या क्रायटेरियावर असेल त्यानुसार ते होतील, ते पात्र होतील.
अरे तुम्ही पेपर बघितले, तुम्ही इकडे जागेवर आले का?
असं काय कोणाच्या हातात नसते, नियम सगळ्यांना सारखे असतात.
तुम्ही जागेवर आले का? तुम्ही जागेवर आले का? तुम्ही जागेवर आले का स्वतः?
ही सर्व प्रोसिजर 2018 झालेली आहे.
तुम्ही चार भिंतीमध्ये बसून गेले हा आरोप बोलतोय आम्ही.
नाही, ठीक आहे, आरोप तुम्ही करू शकता, त्याबद्दल काय नाही.
पात्र पात्र अपात्र तुम्ही करू नका. पात्र ठरवणार तुम्ही कोण सांगा ना.
सक्षम प्राधिकारी जे आहे ते ठरवतील ना.
मग त्यांना बोलवा ना इकडे.
अरे तुम्ही चार भिंतीमध्ये बसून ठरवणार का?
हा ठीक आहे ना, तुमची काही अडचण असेल, तुमची काही अडचण असेल तुम्ही प्रांत ऑफिसला जा.
तुम्ही चार भिंतीमध्ये बसून ठरवणार का? तुम्ही चार भिंतीत बसून ठरवणार का ते सांगा. ठरवून चार भिंतीच्या आतमध्ये बसून ते बोलू नका तुम्ही.
चार भिंतीचं वगैरे काही विषय नाही याच्यामध्ये.
तुम्ही फक्त दलाल लोकांना घेऊन तुम्ही ठरवणार का?
नाही, तुम्ही अडचण असेल, तुम्हाला आरोप करायचे ते तुम्ही करा, पण तुमची अडचण असेल ना तर प्रांत ऑफिसला जा आणि तुम्ही ते क्लिअर करा.
तुम्ही ठरवणार का? तुम्ही जागेवर आलेले का? तुम्ही जागेवर आले का हा विषय आहे. तुम्ही आज कशी जागेवर आले?
मी कसं येईल, मी आता तिथं आलोय, 2018ची गोष्ट आहे ना ती, त्यावेळेस ती झाली ना ती प्रोसिजर ती.
काल प्रांत साहेब कसे आले? हा हा, मग त्यावेळेस शेवटी तुमचं डिपार्टमेंट तुमचंच आहे ना,
हो पण साहेब, एक साधी गोष्ट आहे, ही अशिक्षित लोक आहेत होता त्यांना यांना जर का अक्कल असती तर
मग जनसुनावणी करा ना.
काल प्रांत ऑफिसचे सगळे इथं होते.
ही लोक सुप्रीम कोर्टात गेली असती तुमच्या विरुद्ध, तुम्हाला आरोप म्हणून आरोपी केलं असतं.
काल पूर्ण ऑफिस जे आहे ना इथेच होतं आणि इथं सर्व कामकाज पण झालं.
ह्या लोकांना हे सुशिक्षित लोक राहिली असती ना तर तुम्हाला प्रांत ऑफिस नाही, तुम्हाला सुप्रीम कोर्टात खेचलं असतं,
35 लोकांचे वाटप झालेले, चेक झालेले, आलं ना लक्षात? तर इथं सर्व ऑफिस काल होतं, तुम्ही आले असते तर इथं तुम्हाला क्लिअर झालं असतं.
तुम्हाला सुप्रीम कोर्टात खेचलं असतं. तुम्ही
तुम्ही आज आले त्यामुळे तुम्ही
हो, तुम्ही कोणाला
काय सांगता या लोक
तिथे जाता.
येऊच नाही दिलं काल.
ही लोक काही वर्ष ही जमीन कसता आहेत, त्यांच्या नावावर नाही आहेत.
ठीक आहे, तुम्हाला संविधानिक मार्गाने अपीलमध्ये जा, प्रांत ऑफिसला जा.
याच्यामध्ये ऐका सर, सर ऐका, ऐका, सगळं करून झालं.
मग काम बंद करा ना तुम्ही, काम बंद
आम्हाला काम बंद नाही होणार,
नाही
करा,
नाही काम बंद
नाही नाही,
काम बंद करा तुम्ही.
होणार.
ऐका, हे होतो ना.
तुम्हाला जे न्यायासाठी ना प्रांत ऑफिस आहे इथे आहे, तिथे जा तुम्ही.
18 पासून फायली केल्या लोकांनी, तुम्ही नाही दिला म्हणून तर आडवी आली लोक.
नाही ठीक आहे, नाही नाही तिथे जा.
आडवी यायचं कारण काय? 18ला यांनी अपील केलं.
बाकी काही तुम्ही असंवैधानिक मार्गाचा आमची परत विनंती वापर करू नका, काम
साहेब ऐका, अपील या लोकांनी वारंवार केलं, जास्त नाही.
तुम्ही संवैधानिक मार्गाने वागले का?
विनाकारण थांबवणे वगैरे असं काही करू नका,
तुम्ही
तुम्ही
माझी विनंती आहे तुम्हाला.
वागतात का संवैधानिक मार्गाने?
विनंती
तुम्ही वागतात का?
तुम्हाला काय आहे,
काय करता तुम्ही? अहो
तुम्ही वागले का?
तुम्हाला बघायचं आहे ना, तुम्ही प्रकरण काढा, प्रांत
विनंती करायचा काय विषय आला?
तुम्ही संवैधानिक मार्गाने
प्रकरण काय काढ, मग काम
ऑफिसला जा, या.
वागलेच नाही ना.
थांबवा तोपर्यंत, न्याय मिळेपर्यंत काम थांबवा ना.
काम थांबवा ना तोपर्यंत. काम आता किती लेट करणार ना, ते काही
किती बघा,
का? पैसे द्या.
सरकार हमसे डरती है, पुलिस आगे करती है. या सरकारचं करायचं काय? खाली डोकं वरती पाय. या सरकारचं करायचं काय? खाली डोकं वरती पाय. शिंदे सरकार मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद. केंद्र शासन मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद. फडणवीस सरकार मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद. सरकार हमसे डरती है, पुलिस को आगे करती है. जमीन आमच्या हक्काची, नाही कुणाच्या बापाची. जमीन आमच्या हक्काची, नाही कुणाच्या बापाची. नहीं सहेंगे अत्याचार.
जागा ते आता करो सांगत पण पैसे पाहिजे, पैसे पाहिजे. आता जागा कलीच राही नाही, पण आमचा पैसे पाहिजे. आमची काय जागा नाही, नाही देवाय. आम्ही जागा नाही, तुमच्या कलीच राही नाही, ते जागा कलीच राही नाही. अनेक लोकांना तुमचा पैसे ना देवात, नवीन एखादे तुम्ही पैसे ओपी
तुम्ही श्रीमंत, तुमचे बंगले आहे पण
आता या आम्ही किडे लाख नाही आणि तुमच्या दाराशी खावा काय आहे तुला दिया.
बडोदा एक्सप्रेस हायवेचं काम जे थांबवलेलं आहे, तर आमच्या ह्या मागण्या आहेत आणि त्या रास्ता आहेत. आम्ही अशा वायफळ मागण्या कोणत्याही केलेल्या नाही आहेत. तर ज्या जमिनी आमच्या लोकांच्या ताब्यातून या सरकारने दंडुकशाही आणि पोलिसांचा वापर करून बळकावण्याचा प्रयत्न करत आहेत, आदिवासी सर्व आदिवासी जमिनी, तर त्या आदिवासी मूळ मालकांना त्याचे पैसे भेटले पाहिजेत. ज्यांची घरं तुटणार आहेत त्या घराचे पैसे भेटले पाहिजेत आणि जी झाडं वगैरे गेलेली आहेत तर त्या झाडाचे पैसे भेटले पाहिजेत. यांनी महसूल खात्याने संगनमत करून दलाल लोकांना हाताशी धरून 2018ला सातबारे वगैरे बनवून चार भिंतीमध्ये इथे जागेवर कोणीही महसूल खात्याचा अधिकारी न येता चार भिंतीमध्ये सातबारे बनवून त्यांनी परस्पर वेगवेगळ्या नावाने पैसे सोडलेले आहेत, वर्ग केलेले आहेत. तर ते पैसे आम्हाला जो कसत आहे, कसेल त्याची जमीन, असं आम्ही नाही तर सरकारच बोलतोय. आणि मग आम्ही कसत असताना, आमचं घर असताना, आम्ही लावलेली झाडं असताना पैसे परस्पर वर्ग केल्यात, ते थांबवले पाहिजेत आणि ते पैसे आम्हाला भूमिपुत्रांना, शेतकऱ्यांना, आमच्या आदिवासी कुटुंबांना भेटले पाहिजेत.
पुढील भूमिका काय असणार?
आता ह्यांनी जवळजवळ इथे 200-400 पोलीस आणून दादागिरीने, ह्या प्रशासनाने दादागिरीने, अजून तर सरकार बसलं नाही, त्याच्या आधीच ह्यांची हुकुमशाही चालू झालेली आहे. सरकार बसल्यावर आमचं काय होईल, आम्हाला आता आमचं भवितव्य खूप अंधारात दिसते. पण या सरकारने अशी दादागिरी करून जरी जे काम केलं आणि हायवे जरी पूर्ण झाला, जोपर्यंत आमचे पैसे भेटत नाही तर आम्ही हायवेवरून गाड्या पण चालू देणार नाही. ही शेवटपर्यंत आम्ही लढाई लढणार आणि यांना आम्ही न्याय मिळवून देणार. पण फक्त एकत्र राहिले पाहिजेत. आपली ताकद आहे, आपण दाखवून देऊया ना. जर की तुम्ही 400-500 पोलीस आणून आणि आमच्यावर दंडुकशाही करून जर का आम्हाला घाबरवण्याचा प्रयत्न करत असतील तर जेव्हा गाड्या चालतील तेव्हा तुम्ही हा बंदोबस्त लावणार आहेत का? हा लावणार आहेत? तुम्ही रोज ठेवणार आहेत का बंदोबस्त?
जर हायवे जरी चालू झाला, याच्यावर रहदारी जरी चालू झाली तरी ती थांबवण्याची ताकद आमच्यामध्ये आहे. जोपर्यंत आम्हाला पैसे देत नाहीत तोपर्यंत आम्ही या हायवेवर गाड्या पण चालू देणार नाही. घराचे पैसे, जागेचे पैसे आणि झाडांचे पैसे, घर, झाडं आणि जागेचे पैसे आपल्याला मिळाल्याशिवाय आम्ही पुढे काम करू देणार नाही. किती दिवस हे पोलीस आणणार आहेत? किती दिवस आपल्याला घाबरवणार आहेत? अजून यांचं सरकार बसलं नाही तोवर यांची दादागिरी चालू झालेली आहे. आता ते बोलतात ना, कुठे जा, प्रांताकडे जा, तर आता आम्ही एक 4 ते 5 जण प्रांत ऑफिसला जाऊन आता ज्या चर्चा झालेल्या आहेत त्या आम्ही प्रांत ऑफिससमोर, प्रांतासमोर मांडणार आहेत. कळलं? आपण इथेच मांडव टाकून इथेच बसूया. आंदोलन कलेक्टरला जाऊन आपण करून काही फायदा नाही. आपण आपली जागा सोडायची नाही. आपण आपले पैसे भेटल्याशिवाय यांना जागा देणार नाही. भले यांनी हायवे करो काय करो, पण आम्ही जोपर्यंत पैसे देणार नाही तोपर्यंत ह्याच्यावरून गाड्या पण चालू देणार नाही. हे ठाम तुम्ही राहा, तुम्ही सगळे फक्त सोबत राहा, तुमची फटाफट करू नका, तुमच्या सोबत आम्ही कायमस्वरूपी राहणार आहोत. एवढंच बोलतो. आणि प्रांत ऑफिसला आम्ही काही.